महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब खरं तर शेतकरी कुटुंबातले, शेतकऱ्यांविषयी त्यांना कनवळा असायला पाहिजे. पण काल त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये ते बोलले, अरे आजकाल भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण एक रुपयात आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो आणि हे शेतकरी त्याचा गैरफायदा घेतात. म्हणजेच महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना सरळ सरळ भिकाऱ्याबरोबर केली. अरे शेतकरी तुमच्या दारामध्ये भीक नव्हता मागायला आला का आम्हाला एक रुपयात विमा द्या? तुम्हाला मतांची गरज होती म्हणून तुम्ही आमच्या दारात आले होते का आम्ही तुम्हाला एक रुपयात पीक विमा देतो, तुम्ही आम्हाला मतं द्या. मग खरे भिकारी कोण? खरे भिकारी तुम्ही आहात का शेतकरी आहेत? अरे शेतकरी तर जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याने जर एक दिवस जरी विचार आणला डोक्यात का पिकवायचं नाही तर संपूर्ण जग हे उपाशी मरेल.